हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज आपण एक नवीनच रेसिपी करणार आहोत गवारीची, गिव गवारीचा खिम्मा म्हणून. तर त्यासाठी मी गवार एक वाटी भर प्लेटभर गवार घेतलेली आहे, स्वच्छ अशी धुवून कोरडी झालेली आहे, तर ती घेऊया. एक मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेली आहे. हे पहा, चार पाच लसूण पाकळ्या घालायच्या, थोडंसं दोन चमचे भाजलेलं खोबरं घालायचे. मी भाजून घेतलेलं आहे हे खोबरं. दोन तीन चमचे आपले शेंगदाणे घ्यायचे भाजलेले. हे पहा, आता हे ना याच्यात दोन तीन हिरव्या मिरच्या घालून घेते. हे पहा, दोन मिरच्या घेतलेल्या आहे मी हिरव्या. आता हे मिक्सरमध्ये जर बारीक करून घेऊया आपण. हे पहा, ह्या पद्धतीने मी बारीक करून घेतलेलं आहे, असं बारीक असं. आता आपण कढई गरम करण्यासाठी ठेवूया. तर कढई गरम झालेली आहे, आपण आता त्याच्यात तेल घालूया. तेल आपलं आता गरम झालेलं आहे, तर थोडी मोहरी घालायची, थोडं जिरं घालूया. हे पाच जिरं मोहरी तडतडायला लागलेली आहे. चार पाच लसूण पाकळ्या मी ठेचून घेतलेल्या आहे आणि छान असे टेस्ट येते. कढीपत्ता घालायचा आहे, कांदा घालू, एक छोटा कांदा घातलाय. छान असं परतून घ्यायचं, चांगला कच्चेपणा जाऊ द्यायचा आहे. छान असा वास सुटला बघा लसणाचा, ठेचून घालायचा लसूण. एक अर्धा टोमॅटो घातलाय. छान असा एक खिम्मा होतो. तुम्ही कधी केला पण नसेल, एकदा करून पहा, एकदम छान लागतो. भाकरी बरोबर, चपाती बरोबर एकदम असा टेस्टी असा खिम्मा होतो. आता आपण ही गवार बारीक करून घेतली ती घालून घेऊया. गवार, शेंगदाणे, खोबरं, हिरव्या मिरच्या आणि लसूण.
चांगलं मिक्स करूया, परतून घ्यायचं चांगलं दोन तीन मिनटं तेलामध्ये. गवार पण अशी भाजून निघली पाहिजे चांगली. थोडं जास्त तेल घातलं ना छान टेस्ट येते. हे आपण थोडे आता मसाले घालूया. हा घरचा माझा होममेड मसाला आहे, चवीनुसार घाला. हे पहा, थोडंसं काश्मीरी लाल तिखट, हळद, तर थोडंसं अर्धा कप पाणी घालूया. आता चवीनुसार आपण मीठ घालूया. छान असा खिम्मा तयार होतो. थोडीशी कसुरी मेथी घालायची, त्यांनी छान अशी खिम्म्याला त्या टेस्ट येते. हे पहा, अशी क्रश करून घालायची म्हणजे छान त्याचा फ्लेवर उतरतो. आता याच्यावर झाकण ठेवून पाच सहा मिनटं शिजू देऊया. आपण झाकण काढून चेक करूया. बघा, पाच ते सात मिनटं झालेले आहेत. छान असा खिम्मा आपला तयार झालेला आहे. पहा, एकदम कोरडा कोरडा असा पण खिम्मा करायचा नाही आहे. तुम्हाला जर माझी खिम्म्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केले म्हणजे माझे तुम्हाला रोजचे वेगवेगळे व्हिडिओ पाहायला मिळतात. आपला गवारीच्या खिम्माची रेसिपी तयार.